नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण हिमालय या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. हिमालय भारताच्या उत्तरेकडील भागात आहे. हिमालय पर्वतांची शिखरे वर्षभर बर्फाने झाकलेली असतात. म्हणूनच त्यांचे नाव हिमालय, बर्फाचे निवासस्थान आहे. हिमालय पर्वतरांगांमध्ये जगातील सर्वात उंच शिखरे आहेत. जगातील सर्वात उंच शिखर माउंट एव्हरेस्ट हिमालयात आहे. हिमालयात बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री अशी अनेक तीर्थक्षेत्रे आहेत. हिमालय हे गंगा आणि यमुनासारख्या अनेक नद्यांचे उगमस्थान देखील आहे. हिमालयाच्या पर्वतरांगांमध्ये विविध प्रकारची जंगले आहेत. तिथे अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती आढळतात. हिमालय पर्वतरांगांमुळे भारताचे सौंदर्य वाढते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.